आपण सुरू करा नाही नाही असं नाही नाही नाव सांगू नाही बोला अध्यक्ष महोदय या अधिवेशनाचा शेवटचा आणि महत्वाचा प्रस्ताव मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे आपल्याला आपल्या महाराष्ट्राला देशाला विचारांच्या लढाईची अत्युच्च परंपरा आहे लढाईमध्ये व्यवस्थेविरुद्ध कायम उभे राहणारे यांनी व्यवस्थेचा व्यवस्थेशी लढाई केली आणि या देशाला आणि महाराष्ट्राला एका सुमार्गावरती आणून उभं केलं जेव्हा जेव्हा धर्मसत्ता विरुद्ध राज्यसत्ता लढाई झाली तेव्हा पुरोगामित्वाचा झेंडा खांद्यावर घेत इथल्या धर्मसत्तेविरुद्ध आवाज उठवण्याचं काम इथल्या पुरोगामी नेत्यांनी केलं इथे शंभूक असेल इथले चारवाक असेल माऊली असतील संत तुकाराम असतील फुले असतील शाहू हंश असतील आंबेडकर असतील महात्मा गांधी असतील दाभोळकर असतील पानसरे असतील कलबुर्गी असतील नाहीतर गौरी लंकेश असतील पण ते या महाराष्ट्रामध्ये काल परवा जे झालं ते अत्यंत दुर्दैवी होत भर बाजारामध्ये पुरोगमित्वाचा अनेक वर्ष खांडा झेंडा खांद्यावर घेणाऱ्या प्रवीण गायकवाड या कार्यकर्त्यावरती एका नेत्यावरती भ्याड हल्ला झाला हे सगळं कट कारस्थान रचल्यासारखं दिसत अचानक त्यांच्या गाडीला घेराव घातला गेला त्यांच्या गाडीमध्ये घुसण्यात आलं त्यांना गाडीतनं बाहेर खेचण्यात आलं त्यांच्या गाडीवरती वंगणाचं तेल टाकण्यात आलं त्यांना धक्काबुक्की केली किंबहुना या विधानसभेच्या माध्यमात मी महाराष्ट्राला स्पष्ट सांगू इच्छितो चिंता खून करण्याची योजना होती एकही पोलीस नाही प्रवीण गायकवाड सारखा नेता येतोय आणि त्याच्या बंदोबस्तासाठी अक्कलकोट मध्ये एकही पोलीस नाही हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम म्हणतात त्याच्यातला भाग आहे अध्यक्ष महोदय कोण ह्या दीपक काटे हल्ला करणारा त्याचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड काय काय त्याचा का इतिहास आरोपाखाली जेलमध्ये गेलेला तो तरुण आहे मार्ग बिघडलेला आहे पण तो सध्या एका पक्षाचा सदस्य आहे त्यामुळे मान सन्मान पोलिसांचं संरक्षण भीती हे त्याच्या जवळपासही फिरकत नाही त्याच अध्यक्ष महोदय त्याला विमानतळावर पकडलं एक रिवॉल्वर अठ्ठावीस कारतूस सगळं बॅगेमध्ये सापडलं त्याच सा बेल ऍप्लिकेशन कोर्टात गेलं अध्यक्ष महोदय कोर्टाने ऑर्डर दिली कि ह्या माणसाविरुद्ध एकही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीचा गुन्हा नसल्या कारणाने उगच जेलमध्ये ठेवल्यासारखं आम्हाला वाटत त्यामुळे आम्हाला ऑफिसर होता जो या रिव्हॉल्व्हरची चौकशी करत होता त्यांनी कोर्टासमोर हे मांडलंच नाही दीपक काटे हा गुन्हेगार आहे हा कुणी आहे कुणाच्या आरोपाखाली जेलमध्ये होता अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय कसला लावलाय अर्बन नक्सल अर्बन नक्सल अर्बन हे अर्बन नाझी आहेत अर्बन नाझी आहेत की समाजामध्ये दहशत पसरवा दहशत पसरवणाऱ्यांच्या मागे राजकीय शक्ती उभी करा जेणेकरून समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार होईल त्याची सुरुवात महाराष्ट्रामध्ये झाली आहे अध्यक्ष मोदय लगाम घालू शकलो नाही आपण त्या जनसुधार विधेयकामध्ये आणलं काय आणलं आपण तर डावे उजवे डावे कडवे विचार सर मी मी ते विधायकावरती समितीमध्ये बोलत असताना पण सांगितलं होतं कि या जगामध्ये जगमान्य अशी विचारसरणी आहे ती म्हणजे लेफ्ट आणि ती लेफ्ट विचारसरणी ही फक्त काय भारतात मर्यादित नाही तर जगभरात अनेक व्यवस्थांमध्ये लेफ्टची विचारसरणी आहे अस्तित्वात आहे अख्ख रशिया लेफ्ट विचारसरणीच होते एकेकाळी अध्यक्ष मोदय लेफ्ट विचारसरणीचा आपण विचार करत असताना गांधींना मारणाऱ्या उजव्या विचारसरणीच काय करायचं धर्म आधारित सत्तेच्या खाली लपणाऱ्या आणि पेहलगाम मध्ये आरोप हल्ला करणारे हे सुद्धा उजवे कडवेच होते आम्ही संविधानाला ना मानत नाही असं स्वातंत्र्यानंतर म्हणणारे उजवे कडवेच होते मग त्यामुळे तुम्ही दावे कडवे असं म्हणत हे जे काय विधायक आणलंय त्याच्यामध्ये दीपक काटे सारख्या उजव्या कड्यांना तुम्ही आधार देतात कोणाला आपल्या पक्षात गेलं घ्यावं तेथे ते त्या ते ते पक्षाचा अधिकार आहे माझी संस्कार आणि नीती ह्याच भाष्य करणार त्या पक्षाला सांगायचं आहे की वेळ अशी नाही हो की तुम्ही दाऊद साथीही आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे करा नका देशाने खूप दिलंय तुम्हाला पण गुंडगिरीला आश्रय देऊन तुम्ही समाज व्यवस्था बिघडवतात तेवढं ना तेवढं जर केलं नाही तर फार बरं होईल